बाई मग चालतं तर चाल ना मग, नाहीतर मी तुझ्या गावाच्या अंग जातो मग आज पोंगी घेऊन. हा, आणि तुला सोडून नाही जातो.
हो थांब ना मग जरसा का आता कालचा एवढा पसारा आवरचोर होते जरसा. हा त्या बाई एकल्या काय काय करतील. हा आता जसं करू लागली माझा सकाळी माहिती आहे त्यालाच करणं आहे. हा तर घंटाभर थांब ना, 5-10 मिनिटं. ये उलचे भांडे आहेत तेवढे घासून घेतो. हा मग त्या बाई धुणं धुती नाही का परी. हा मीनाला ताट वाळून देतो, मीनाचं जेवण झालं की मग चालू जाऊ. हा धुणंही पडेल आहे रे, पण त्या बाई धुणं धुतीन का काय काय करतीन का, मीनाला वाळून देतीन का?
बरं कर मग, चल. तिचं जेवण राहिलंच का आज? आज कोण उशीर झाला तिला?
नाही नाही, उशीर नाही, टाइमच ठेवला तिचा 12चा. हो 12 समजा 11:45 12च्या तेवढ्यात देतात तिला वाळून. एकच टाइम पाहिजे बाईतीन बाईले ते, मग नाही लेकराला मोडशी होत असते. तर आता तिला वाळून देतो जसं तिचं जेवण होते मग आपण निघू.
बरं बरं कर मग, त्यातलं मी गाडी भरतो मग. मग तिकून आले की संध्याकाळी मला जास्त घर नाही मग.
हा चालते, कर मग तू गाडीची तयारी कर त्यातलं. हो येतो मग मामीजी. हा पाय जा आता. हो माय बाई या माय. हो पण बाई एखादा चक्कर मार जा माय. हा नाही तर घरी गेल्या की घरच्याच होसान नाही असल्या की कसं बाई, तुम्ही असल्या की जसं माझी काळजी राहते. मी इकडे धंद्यात असली तर तुम्ही मीनाचोर राहता. <laughs> हो मग आता बाई बाईच्या घरात जेवढे लोक असले तेवढे कमीच असतात. <laughs> येतो ना मी 2-4 दिवसांनी मारतो चक्कर, जसं झालं तसं. हा येतो एका परी नाही का, मी काय जातो म्हणजे का चाललीच जातो, येतो ना. पण आता बाई तुम्हाला माहिती आहे ना, माणूस 4 दिवस झाले जाऊन बसला घरी. माणसाचं काय असतं बाई, लेकरासारखं काम आहे ना. हा आता अति राहिला तर काही घोर आहे का त्याले? पण काय आता कुठे डोक्षे लोक्षे लावता. हा येतो मग तेले बी आणता येते. हा मग अजून 2-4 दिवस मोडतात, अजून 2-4 दिवस ते पुढे जातात, मग <laughs> चाललेच आहे असं. हा हो ना बाई, त्या भाऊले आता ते राहिलं तर काही घर नाही. पण मग खरं सांगा माणसाच्या त्याला गमती नाही ना. बरोबर आहे. <laughs> आता माझ्या घरचा बाबा काही राहिलं तर फरक आहे का? उगाच त्या सुषमाच्या डोक्याला ताव आहे, पण ते नाहीत राहत ना माया ती. <laughs> बरं येतो बाई, तू गाडी तो चालला पोंगी घेऊन माझ्या गावाची सांग. मग म्हणे तुला नाही देतो म्हटलं फार सुद्धा नाहीतर मला सोबती पाहिला नाही त्याला टाइम काढा लागला असता. आता त्याच्या कामात काम होऊन जाते, मा बी घरपोच जाणं होते. तो संग असला की मग मला घर नाही, तसं काही भेव नाही. इकडून नदीच्या अंगात गेलं ना, नदी पार केली की मागाव आहे. मग आता त्या नदीतून तसा रस्ताही खराब झाला. आता साऱ्या लोक जवळ गाड्या घोड्या झाल्या, कोणी इकडून पाय वाटीन जात नाही, सबन तिकडून सडकनच जातात. त्याच्यानं मग इकडून सोबती जसे कमीच राहतात, वावरातल्या बाया असतात, बाकी काही नाही. हाच रस्ता चालू अशी बाई दिवसभर या रस्त्याचा माणूस ना खटे. तिकडून रस्ताच होता ना सडक व्हायच्या पहिले, इकडूनच होता नदीतून. पण त्या आता माझ्या सोबतीच नाही सापडत, त्या सडक न भरलं फेरा आहे. हा ना. अन जा ना मग पाहुणे हात संग ते पाहून राहिले मला म्हणजे वाट पाहून राहिले जा. हो आले रे बाबू, येतो मामीजी. हा या बाई. बाई तुमची थैली घेतो ना, मीना संग बोलतो बाबू, 2 मिनिटं मीना संग बोलतो ना.
हो. अरे तो ती कपडा टाकला होता मी एक सायकल वरचा, मला ते पोंग्याच्या त्याच्यावर टाकत असतो मी. उचलला का मामीजी तुम्ही?
आ तो ते चादरचं ना ते धुतलं जाय बा, मी आता धुतलं, ते दोरीवर वाहूनच राहिलं.
धुतलं का, पाहिलं का मग ते?
व्हायला नशीन, सध्याच धुतलं का माझं पाहिजे होतं काय? अति होता तो पडेल. मग म्या म्हणलं तुमच्या सायकलचा आहे, मग धुतला बापा म्या, खराब झालता तो.
हा, काही गोर नाही, बरा धुतला, पण जाऊ द्या बरं. दुसरा आहे का काही? द्या बरं काही असेल दुसरं तो. ते पोंगेवर टाकेल असलं तर बरं राहते, नाही तर आता ऊन लय तपते ना आणि ते मग हे होतात ते. असे झाकेल असले तर बरं राहते, धुळला गिळला बसत नाही रस्त्यानं.
बरं, मग दुसरी चादर देतो ना मी. ते हळणी चालते काय? पिंकीची हळणी आहे एक जुनी.
हा, चालते.
माया तिथं ठेवली ती माया, आता कुठे टाकली हो हळणी मी? सांग, पाहुणे म्हणते काय बाई आहे, काय बाई बा, तीच तर टाकली होती हो आता. काय बाई, हे चादरच आहे, हे देऊन देऊ का चादरचं? काय घर आहे हे तर चादरचं. सांग बाई, होळणी होती ना, साजरी होती, कुठे ठेवली काय सांगा बाई. मॅच उचलली शिन बरं, मला ध्यान नाही. ओ my बाई, हो का हो? बाई, मला माहित नाही यातलं बाई. मग मी गेली त्या रोजी, त्या रोजी झालं वाटते हे भांडण नाही? मग तू गेली की नाही, तू गेली तर मी त्या दारातच होती की नाही? ओ my, तुम्ही तुम्ही जे गेले नाही तर लागे अति अति झाला ना बाई तमाशा. ओशू काढले, ओशू काढले बाई त्यानं. काय सांगू बाई, काट्या लय हराम खोरात ना बाई, माती खाया. मी आता म्हटलं साजरे कुठं पहिले तर मी म्हटलं बाई काहूनच मारून राहिला, बरोबरची पोरगी झाली काहून मारते. मग मग कळलं वा हान साजरी अशी आहे. मी आता 4 दिवस जरी घरातच कोंडेला आहे बापानं, घराच्या बाहेर नाही निघू देऊन राहिला. नाही बाई हो, काय करा बाई. सगळं टीव्हीत पाहतात, सिनेमात पाहतात, त्याला वाटते खरंच आहे तसं. काय माय ढंग आहे व बाई. मा पोरीचं ऐकलं काही? हा, माझी पोरगी काही दारात तरी उभी असे काय? हा, आमच्या घरी तिच्या बाबाला पटलंच नाही काही. आणि मा पोरीनं बाई काही आगाऊपणा केलाय नाही हो बाई. हा, शाळा शिकली, कॉलेजात गेली सबन, पण खालची मानवदर होती का मा पोरीची? कोणीतरी रिकाम्यासारखी दारात तरी बसे काय? हा, आता आपण बसतो आता, माझी पोरगी ये का काही बसे का घंटाभर तरी? तिचा अभ्यास भला ते भली आणि तिचं काम बरं. अव, घरचे संस्कारच असतात ते, माय बापाचं वळण. पहिले निरा डोक्षावर घेतात, पोरगी लय हुशार झाली, लय शायनी आहे, अशी आहे. अन मग अशी माती काय धंदे गेली की मग पुताळा, दुसरं काय व. पहिलेच दाबून नाही ठेवला जात, धाक पाहिजे लेकरायला, धाक पाहिजे बाई. त्याला समजलं पाहिजे आपण जर अलत बलत काही रिकामे धंदे केले तर घरी आपल्याला काय सजा भेटीन. हा, आणि धाकापेक्षाही त्याले संस्कारच साजरे पाहिजेत. लहानपणापासून लेकराले बाई साजरं शिकवत राहा. हा, आजकालची दुनियाच तर हराम आहे, खाणं पिणं त्याच्यापेक्षा हायब्रिड आहे. हा, राहणमान त्याच्यापेक्षा आहे. हा, असं होतं का पहिले माय बाई माय? आता तर बाई ना कायच्या काही कायच्या काहीच आहे माय. पहिले दोस्तोच तर किती राहतात माय. पहिले बाई पोरगी पोरी संग दोस्ती करे, पोरग पोरा संग दोस्ती करे. आता तर माय पोरा आणि पोरीची दोस्ती नेत काही नेलंच नाही काही. हा, हाय का काही न्यारं असं? राजरोज माय बाई पोरी पोरा संग बोलतात आणि पोरं पोरा पोरी संग बोलतात. अन असं कुठे होतं का माय हिन? हा हा, आता माय लोक म्हणतात आम्ही स्टँडर्ड झालो. मग बा स्टँडर्ड काच स्टँडर्ड काच काय हो बाई. आता ते बरंच बरं आहे. अशा एवढ्या सूट दिल्या, एवढं ढील दिली की मग असंच होणार आहे. आ? पहिलंच बरं होतं हो बाई, पहिलंच बरं होतं. हा, हे काय कामाची गोष्ट आहे आता. जाऊ दे माय तिकडे, कायच करा लागते. आता कुठे आहे मग? तेच आहे माय, तीन ते झाले. तिची माय म्हणे मामाच्या घरी नेऊन घालतो म्हणे. मग मामाच्या घरी मग कसं जाईन म्हणे ते पट्ट. बरं आहे माय. नाही तर काय, तर आता देतील लग्न लावून देतील कोणाच्या गळ्यात बांधून. स्वतःचा भोपळ्या दुसऱ्याच्या मस्तकी मारा, असं काय कामाचं नाक नकट. जाऊ दे माहिती तिकडे, काय करावं लागते. आपण तर अशा विषयात बोलतही नाही.
आजी.
काय रे?
हे आजी, आजी, तुला त्या आबाजीनं बोलावलं.
बाय बाई, आली का ते घरी? बाय, आज तर मला उशीर होते उशीर होते ना आली ना ते.
आबाजी कोणाचं काय चालले, माझ्या घरा लोक आलते तिकडे पायत, तर मग मला मला जाय दिसली तर बोलावून आण तिले. चल, आबाजी किती वेळचे आले, तुले पाहून राहिले.
बाई सांगू माय, माय म्हणलं बाई आज येत नाही लवकर घरी, ते मग मी संध्याकाळी होते म्हणत कापूस शिकायला गेले तर. म्हणून आली बापा, बसली त्याजवळ घंटाभर. चाल बापा चाल बाई, येतो माय मी. हो बाई, या माय. हो ना माय, आता घरी आले तर चहा माय करून देतो जरा. चाल रे पोरा. का ते बाई तुम्ही हा हार हमेशा घालता गळ्यात, खंड्या गिट्याची भेव नाही लागत? आ? <laughs> खंडे ना खंडला तर सोनं कायसाठी असते, घालायसाठीच असते. नाही तर मग काय हो हे करा आणि काय नाही. मी आणला तर मी घालतोच ते, मग घाल जाऊ दे. आता गावात कोणते चोर येऊन राहिले आणि कुठेच झाला ते आपल्याला गावाच्या बाहेर, मग घालतो घरी, तेवढीच हौस होते. हो मला तर हाय बाई, मला तर बाई वृत्तीच गयाशी मा आता हे पोतच असते एक कुठे जाऊ यो. <laughs> हा, मी घालतो बाई हो. आता केला एवढा तर घालतो. आता भाव किती झाला माय सोन्याचा, आता होते का नाही माय बाई, आता तर लय भाव वाढले माय बाई. चाल बाई येतो बाई, अजून ते आवाज देतच. चाल बाई येतो आता, <laughs> नाही तर बसली असती. अबे म्हणशील कोणाला नाही तर. हा, म्या काय तुला सांगलं नाही, तुला काही ऐकलं नाही. नाही नाही बाई, मी खाले कोणाला काय म्हणतो, मला काय घेणं आहे व? मला काही नाही माहित. मी घरीच नव्हती, मी मा पोरीच्या घरी जायला होती. बस.
हे आजी सारा गावात सांगून राहिली त्या त्या माधुरी ताईची गोष्ट आणि सगळ्याला तेच म्हणते, मी तुला काही सांगलं नाही, तुला काही ऐकलं नाही.
मी ना बाई कानाले बांधत जाणं. हा हो बाई, आता थंडीच तर कुठे वाजते, आता गरमीच तर होते निरा. आता आताच सोडलं, घंटाभर झाले. अहो माय, थंडी वाजण्यासाठी थोडी बांधतात बाई व. कानात हवा नाही गेली पाहिजे. आ पोट नाही बांधत, काही नाही काही नाही. अहो माय, शिजर झाला तर बांधू देत नाही डॉक्टर. अन काय माय बाई, अहो माय शिजर झालं की बांधत नसतात. हो ना, पण ते माय ते निघणार नाही काय बाई, के कसं आहे माय. पण कानाले बांध माय व. अन का स्वतःच्या अंगावर घेतलं आणि बाबूच्या अंगावर नाही? हा, लेकराच्या अंगावर टाक. माय जागीच आहे व. आ बाबू शिवा <laughs> <laughs> सतुबाई गेल्या तर सुनसून झालं नाही? <laughs> नाही तर एकी लेक दोघी जणी होत्या करायला नाही. हो, काही करायचं असलं तर बाई येतच जात जात नाही करू लागेले. <laughs> आता येतो म्हणत नाही, 2-4 दिवसांनी येतो म्हणत असं म्हणत बाई. येत येत त्याच्या घरचं बी पाहा लागते ना हो आई. ते आता ते पाहुण्याला ते गमत नाही, ते घरी जातात. ते 2 एकर वावर हे त्याच्याजवळ, हे वाहतात ना 2 एकर वावर, तर त्यातला काय हरभरा सोंगणं आहे काही. आता घरचं बी पाहा लागते. हो सांगत त्या बाई. हो बाई, पण काय तर <laughs> तरी लय करतात हो बाई तो नंदा. हा एवढं करत नाहीत माय बाई, नाही तर काय काय नाही. माय नंदा चांगल्या आहे ताई. आशा बाईचं पाहिलं नाही का, दररोज फोन येते. नाही तर इतका इतका नेमानं फोन नाही करत त्या, पण आता <laughs> हा झाला त्यापासून रोज संध्याकाळचा फोन करतात, कसं चालू आहे, काय चालू आहे. <laughs> मा संग नाही बोलत लागे, पिंकी संग बोलतात, ते त्याच्या बाबा संग बोलतात. हा लय जीव लावतात. त्याच्या भावात जीव आहे ना हो मा, त्याचा त्याच्या भावात लय जीव आहे. <laughs> मग आता भाषेत जीव आहे, भावजेत मग आता आहेच. <laughs> म्हणून त्या मला लय जीव लावतात. हा हो बाई, मग काय तर साजरा आहे माय साजरा. आपण साजराच राहा बाई त्याच्या संग. त्या समजा साजरे आहेत, आपण काय वांगलं करा. चांगल्या हात पगाचे समदे. <laughs> का बा? मंदाचा फोन आलता काय म्हणे? माशी नाही बोलली, ते पिंकी संग बोलली मग. असं काय, मला वाटलं तूच बोलून राहिली का. हो कुठे चालली म्हणे बाई, कुठे चालली ऐकू येत जाय मला. जसे पिंकी म्हणे "आ, काकू कुठे चालली हो का, कोण कोण चाललं असं पिंकीने विचारलं. मग मला वाटलं जसे कुठे चालली, मला वाटलं तूच बोलून राहिली का. पिंकी होती नाही? हा पिंकी होती. कुठे गेली असेल ते विचारतच आहे, आईचं कसं आहे काय आहे ते माहिती आहे. शिजर झालं की जास्त फोनवर बोलू नाही म्हणतात ना ते. काय एक एक जण कोण कोण काही काही सांगते तर ऐका असं वाटते, काय करावं लागते माय. म्हणून ते म्हणे मग मग ताई काही बोलू नका, तुम्हाला काही सांगायचं असलं तर पिंकीला सांगा. म्हटलं मला काही सांगायचं नाही म्हटलं बाई व. नाव ठेवलं म्हटलं सांग, तर पिंकी चांगलंच तिले काकू नाव ठेवलं असं काय. हा मा तू अंग टाक ना, दिवसभर धंदा करतं बसेल राहतं, टाक अंग. अजून ते आले की मग गाडी लावते तुला, अजून मग सामान द्यायला लागेल मग काढून. टाक घंटाक भर अंग, जागू दे झोप लागली तर. मला काही झोप नाही लागत आता, मी जागीच आहो. झोप तू. नाही बाबा बाई, काय माय तू झोप, तुला झोपेची गरज, आरामाची गरज तुला, मला काय माय कोणता धंदा हो बाई, काही एवढा धंदा नाही. <laughs> काय मा टाक अंग तर टाक, नको झोपू, अंग टाक, पाट मोकळी होते. का हो बाई त्या तुझी नणद मग काय म्हणत ते काल जसं दैपारच्या तुला काय मग कुठे जायला लागते, याला पाया लागवेल न्याय लागते म्हणत. हो त्या आमच्या गावाच्या मारुतीजवळ. आणि ते सव्वा महिना झाला की न्यावं लागेल मग. आता सव्वा महिन्याच्या आधी थोडी नेता येते देवाजवळ. जसं सव्वा महिना झाला, सव्वा महिना पुरवला की मग न्यू इयर दर्शनाला होती गावातल्याच मारुतीजवळ न्यावं लागते. असं असं, हा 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 बरोबर बाई. ह्या पाय मी असो का नसो अशी ना समजा जाणार नाही, पण काय चांगलं जात नाही बाई. तर दिवारोड गा नेजू बाई देवाजवळ. हा मारुतीच्या मा चालले तर दिवारोड गस न्या, आणि देवीजवळ असते तर आहे ना आरती न्याय लागते मग. हा पण दिवारोड गा नारळ नेजू बाई. हा परसाद न्या ओलसा गुयाचा. हो नेन न्या. आणि तू कुठे चालली? तुला नाही सुट्टी उद्या तर समजा सगळं मापोरगं चालायला लागलं की मगच जाय, त्याला चालणं शिकून बोलणं शिकून.
<laughs> हो माय बाई, मग तर माहिती सुषमा तर मला घरातही घेत नाही म्हणेन, राहिला पोरीच्याच घरी. आ आता असं म्हणते माय वर्ष झाले राहिल्या, वर्ष झाले राहिल्या. मग तर म्हणेन माय बाई पोरीच्याच घरी राहिल्या ना आता तर तीच. <laughs> काय तिला काय ढंग आहे मग, जाऊ दे. चांगलं तिले तिले फोन लावा लावा लागेन, पिंकीले सांगा लागेन की नाव ठेवलं म्हणून, नाही तर म्हणे चांगलंच नाही माय. तिचं काम नाही काय? तिला माहित नाही का 12 दिवस झाले का नाही झाले का काय नाव ठेवलं काय नाही, तिचं विचारपूस करायचं काही तिचं काम नाही का? हा काय फोन करायला लागतं तिले? तिला गरज असेल तर विचारीन ती, आपल्याला काय एवढं काय सांगायला काय, आपोसला फोन येईन सांगता येते. तिला गरज नाही, तू उगाच फोन लावून तिले हे करतो. कोणत्या ढंगाची बोलते ती? जाऊ दे ना मा, स्वभाव आहे तिचा तसा, जाऊ दे, कायच करा लागते. आता त्या मनोहरच्या तोंडा इकडे पाहून आपल्याला मग करावं लागते समजा. आता कुठे जास्त हे करत बसतं, त्याच्या का जीवाला निरा भरोस लावतो. हा त्याचंही आयुष्य आहे, त्याचाही संसार आहे, कुठे ते ते बाई काय सुधारणारी नाही, ते बाई काय समजणारी नाही. ताय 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 कुठे त्याला फालतू मग त्याच्यात वाद उगाच. त्याला काय काय जीवनात सुख भेटू देतं का नाही, निरा का तमाशाच ठेवतो. जाऊ दे, तिच्या का नाही का काही गोष्टी लक्षातच नको घेत जाऊ, कानमेटा करत जाईन, त्याच्या तोंडाच्या इकडे पाहून मुकी राहायचं. तसं म्हणू म्हणूच तर डोक्यावर बसली ते. बरं तसं म्हणशील म्हणवी ना, तो लस बदकुटारी आहे ना बाई, लाजही नाही, इतका बोलते होतो तिले, असं वाटते मा एवढं आपला नवरा बोलला ना तर माणसं बाई नव्हतं ते जीव द्या, पण बाई तिला काहीच नाही ना बाई, साजरी खिकी दात काढते आणि जाय तिकडे. काय बाई शेवटी त्याच्याही जीवावर येते. तरी बाई तिच्या काय काय ते खरीच मॅट आहे का घनचक्कर आहे का आवली आहे का समजतच नाही बाई. अन मग तशी कायदे कानून करेले, हा दुसऱ्याला हे करेले तसं कसं समजते. आणि तो बोलते की नाही त्याच्यावर बेसरमासारखी हसते हो. एखाद्या बाईला खराब वाटते, हा तिला काहीच नाही वाटत बाई. मला तर वाटते बाई तिच्या डॉक्टर जसा फरकच आहे, तू काही म्हण. काय चाव मा, तिनं त्याची हुरमय जिंकली, तिले कळलं हा काही करत नाही, हा काही बोलत नाही, बोलते फक्त आणि झालं. जाऊ दे तिकडे, त्याचा संसार त्याला लाखला. टाक अंग तू नीच घंटाभर, मला बी झोप येऊन राहिली आता, मी बी झोपतो जरशी. हे आज काही बाबू निजत नाही वाटते बाई, टुकू टुकू पाहून राहिला. गोष्टी ऐकतं का रे मम्मीच्या गोष्टी ऐकतं का? हा सांगतो का मामीले जाऊन? <laughs> हा बाबू, हा, मामी होय बापा तू इथे एकलती एक मामी हो, मोठा झाला की तुले हंड्या सांगते तुझी मामी.